नमस्कार मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्रीने खूपच कमी वेळात या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत त्या दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मालिका क्षेत्रापासून चित्रपट विश्वापर्यंत काम केलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री भैरवी वैद्य यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी समोर आलेली आहे. भैरवी वैद्य या 67 वर्षाच्या होत्या. भैरवी वैद्य या गेल्या 45 वर्षापासून मनोरंजन विश्वात सक्रिय होत्या. त्यांचं निधन कर्करोगासारख्या गंभीर आजाराने झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. भैरवी वैद्य यांनी अभिनेते सलमान खान, अभिनेत्री ऐश्वर्या रॉय, प्रियंका चोप्रा, अमिषा पटेल यासारख्या बॉलिवूडमधील प्रसिद्ध कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली होती. सध्या ते आपल्याला नीमा डेंगजोप्पा या छोट्या पडद्यावरील शोमधून भरभरून प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत होत्या. भैरवी वैद्य यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन सृष्टीमध्ये दुःखाची लहर पसरली असून आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री भैरवी वैद्य यांना भावपूर्ण श्रद्धांजली.